Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आज नव्याने पुन्हा deoolgatha या चॅनलवर आपण येत आहोत. माझ्या शेजारी मंडळाचे अध्यक्ष श्री विजयराव दामले उर्फ दादा हे आहेत.
Shri Swami Samarth.
मी स्वतः जोशी काका. दादा, आज आपण आता नव्याने एक 4-5 दिवसात शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतोय 22 सप्टेंबरपासून. तर त्या संदर्भात नवरात्र घटस्थापना हे जे विषय येतात त्या संदर्भात आज आपला आजचा विषय राहणार आहे. तर मी आपणास विनंती करतो की नवरात्र घटस्थापना या संदर्भात थोडक्यात आपल्या भक्तांना माहिती द्यावी.
Shri Swami Samarth. सध्या आपण जर का वातावरणात बाहेर बघितलं असेल सकाळी थोडासा फरक जाणवायला सुरुवात झालेली आहे. कुठला फरक येतो की त्या वातावरणामध्ये आपल्याला एक वेगळं चैतन्य आत्ताच जाणवायला लागलेलं आहे. थोडासा आता पावसाळा संपलेला आहे, संपत आलाय, पाऊस पडतोय पण पावसाळा आता संपत आलाय तो. त्याच्यानंतर जो ऋतू बदल होतो, आता हा आपला लागतोय शरद ऋतू लागतोय आणि हे जे नवरात्र जे येणार आहे त्या ऋतूच्या सुरुवातीला आहे, त्यामुळे ते शारदीय नवरात्र. ते दोन आपल्याकडे अगदी प्रमुख म्हटलं तर तशी नवरात्र बरीच आहेत, पण अगदी प्रमुख एक चैत्रामधलं आणि एक शारदीय चंपाषष्ठी एक असतं. ह्या शारदीय नवरात्राचे सुरुवात म्हणजे घटस्थापना हा तो पहिला दिवस त्याचा. घटस्थापना ह्या वर्षीचे साधारण मुहूर्त असे सकाळी 6:30 पासून आहेत, 8:30 पर्यंत आहेत आणि परत 12 ते 1 वाजेपर्यंत. हे एक ढोबळ मनाने अगदी तुम्हाला तंतोतंत बघायचं असेल पंचांगात सुद्धा बघता येईल. पण
बघतोय
घट आणि त्याची स्थापना, घट म्हणजे कलश
कलश
आणि कलश म्हणजे श्री गणेश. कुठल्याही कार्याचा शुभारंभ आपण श्री गणेश पूजनाने करतो, तसंच हा कलश पूजन आपल्या एखादा आपण नवीन घर घेतलं त्या सुरुवातीला पण आपण कलश पूजन करतो.
करतो,
त्या कलशालाच श्री गणेश मानून आपण त्याची पूजा करायची. कुठल्याही आता पुढचे 9 दिवस हा उत्सव चालणार असतो. तो नवरात्र म्हणजे 9 दिवस चालणारा शक्तीचा चैतन्याचा हा आपला सण, हा उत्सव. त्याच्यामध्ये कुठलीही बाधा येऊ नये म्हणून तो पहिल्या दिवशी आपण ती स्थापना करतो. त्याच्याकरता काही विधी आहेत, काही पूजा आहेत. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे तरी आपण पूर्वीच्या काळात म्हणजे भारत हा शेतीप्रधान जेव्हा हा देश होता, अशा वेळेला आपल्या शेतातली माती आणायची, ती खाली एखादा टेबल म्हणा की एखादा उंचवट्यावर अशी पसरून त्याच्यामध्ये आपल्या घरातलं सप्तधान्य त्याच्यात ते पेरायचं आणि त्याच्यावर तो कलश ठेवायचा. त्या कलशामध्ये पाणी भरायचं. काही लोक आतमध्ये मग कोणी नारळ ठेवतील, कोणी त्याच्यावर तबक ठेवून देवीचं मूर्ती का देवीचा टाक किंवा देवीचा फोटो ठेवतात. कलशावर ह्या ह्या बोटाने कुंकू ओलं करून त्याने स्वस्तिक काढायचं.
स्वस्तिक पूर्ण स्वस्तिक, त्याच्यामध्ये 4 टिंब आणि कडेचे 2 दंड म्हणजे ते बंधन, असं ते पूर्ण स्वस्तिक, त्याला वेगवेगळ्या माळा वगैरे लावून जसं सजावट करता येईल तसं. आणि मग तो दिवस गणेश पूजन आणि इथून पुढे येणारं जे नवरात्र आहे हे चैतन्य जे आहे ते आपल्या त्या कलशामध्ये भरून राहावं. पुढचं आपल्याला वर्षभर सुख समृद्धी आरोग्य त्यांचा वर्षाव आपल्यावरती आपल्या संपूर्ण परिवारावरती होत राहो ही प्रार्थना करायची. हा चैतन्यमय उत्सव तेवढाच आनंदात कुठेही गालबोट न लागता साजरा व्हावा त्याच्याकरता ती प्रार्थना असते. आणि मग पुढचा तो शक्तीचा जो उत्सव आहे तो निर्विघ्नपणे हा संपन्न होतोच. म्हणून म्हटलं की कुठल्याही कार्यारंभी जाणं, कलश पूजन जे आहे,
कलशपूजन, देवीची स्थापना, दोन्ही
देवीची स्थापना त्याच्यामध्ये जी आपली कुलदैवत असेल, कुलस्वामिनी असेल, तिचा फोटो किंवा आता ह्याच्यामध्ये असं की आपल्या शेतातली माती आपण आणतोय, आपल्याच घरातलं जे धान्य आपण काय किंवा नवीन सुद्धा एखादं पीक आलेलं असेल ते सुद्धा शेतकरी आणतात, ते सुद्धा त्याच्यात ते पेरतात.
हो, बरोबर
9 दिवस त्याला व्यवस्थित पाणी घातलं तर त्याच्यामध्ये ते धान्य उगवलं सुद्धा जातं त्याच्यानंतर त्या कलशामध्ये पण.
बरोबर.
पण ह्या संपूर्ण मांगल्याचं प्रतीक हा जो आहे तो हा कलश, म्हणून त्याची पूजा करायची, म्हणून ते घट स्थापना असं त्याचं आहे. आता अनेक देशभरातल्या अनेक प्रांतांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. काही वेळा घट त्याला थोडंसं मध्ये असं चौकोनी किंवा गोल असं ते छिद्र करून आतमध्ये दिवा ठेवला जातो काही काही राज्यांमधनं.
हो हो,
आपल्याकडे पाणी भरून त्याच्यावर तबक ठेवून मी आता म्हटलं तसं देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवला जातो वेगळ्या प्रकारे. पण शेवटी कलश पूजन म्हणजे गणपती पूजन.
गणपती पूजन.
त्यामुळे आत्ता हा 2025चा येणारा हा जो उत्सव आहे नवरात्र उत्सव, त्याची सुरुवात होते सोमवारी 22 तारखेला. मी आत्ता सांगितलं घटस्थापनाचे जे मुहूर्त आहेत सकाळी 7:30 ते 8:30 आणि नाही जमलं त्या वेळात तर 12 ते 1 ह्या वेळात आपण हे करू शकता. सगळ्यांनी माझी विनंती की त्यामध्ये शक्तीची उपासना जी 9 दिवस आहेत सगळ्यांनी भरपूर करून घ्यावी. 9 दिवसामध्ये आपण आज गुरुवार आपला इथला जो संध्याकाळचा आरतीचा महाआरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर जे प्रबोधन असेल ते प्रबोधन आपण जरूर ऐका. त्या प्रबोधनामध्ये आपण आणखीन सविस्तर माहिती ह्या नवरात्र उत्सवासंदर्भात देणार आहोत. Shri Swami Samarth.
अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून हा उत्सव सुरू होतो. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. सगळ्यांनी तो आनंदाने साजरा करावा. Shri Swami Samarth.
Shri Swami.